प्रवाशांच्या सोयीसाठी असलेला एक पूल जरी बंद असला तरी प्रवाशांची किती मोठ्या प्रमाणात गैरसोय होऊ शकते याचं ताजं उदाहरण म्हणजे माटुंग्याचा झेड ब्रिज. हा पूल धोकादायक असल्याने 2 महिन्यांपूर्वी प्रवासासाठी बंद करण्यात आला. 2 महिने उलटून गेले तरीही या पुलाचं काम झालेलं नाहीये. मध्य आणि पश्चिम रेल्वेने प्रवास करणारे अनेक प्रवासी या झेड ब्रिजचा वापर करायचे, पण तो बंद असल्याने आता वळसा घालून मोठी पायपीट करून प्रवास करावा लागतोय. माटुंगा पूर्व आणि पश्चिम या दोन्ही भागात महत्त्वाची महाविद्यालयं देखील आहेत. त्यात सध्या परीक्षांचा काळ, अशातच झेड ब्रिज बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांचीही गैरसोय होतीये.
मी राहतो वेस्टर्नला, बट माटुंगा ईस्टला असल्यामुळे आम्हाला जो ब्रिज लागतो, जो झेड ब्रिज आहे, तो गेली दोन महिने बंद आहे. तर जो येण्याचा जो त्रास आहे, जो खालती जो रस्ता आहे, त्याच्यात किमान आम्हाला 45 मिनटं तरी वाया घालवावी लागतात, म्हणजे चालत जावं लागतं.
झेड ब्रिज बंद असल्याने विद्यार्थ्यांना खूप त्रास होतो आहे, कारण बहुतांश कॉलेज माटुंग्यामध्ये आहेत. रुईया, पोद्दार, इथे जर समजा झेड ब्रिजवरनं क्रॉस करायचं असेल, वेस्टर्नला जायचं असेल तर रुपारेल कॉलेज आहे. तर त्यामुळे खूप त्रास होतो विद्यार्थ्यांना, लेक्चर्सला उशीर होतो, कारण पूर्ण वळसा घालून जावं लागतं. तुम्ही हा रस्ता बघू शकत असाल तर त्या रस्त्यातून असं ओलांडून मग जायला लागतं आणि त्यामुळे खूप गैरसोय होते.
हा झेड ब्रिज बंद असल्यामुळे आमच्या लेक्चर्समध्ये आम्हाला उशीर होतो. कधीतरी आमचे लेक्चर्स सकाळचे असतात, त्यामुळे आम्ही इथून जर प्रवास केला तर आम्हाला पूर्ण वळसा घालून यावं लागतं. त्यामुळे आमचे स्टार्टिंगचे लेक्चर्स मिस होतात. आणि आता हा जर मार्च महिना म्हटला तर परीक्षेचा काळ असतो, त्यामुळे जर परीक्षांमध्ये आम्हाला लिहिता नाही आलं किंवा जर तो सगळा जो लेक्चर मिस होतो, त्यामुळे आम्हाला परीक्षेमध्ये इफेक्ट पडू शकतो. त्यामुळे जर हा झेड ब्रिज पुन्हा सुरू झाला तर आम्हाला प्रवास सोयीस्कर होईल.
झेड ब्रिजच्या दुरुस्तीचं रखडलेलं काम रेल्वे प्रशासनानं लवकरात लवकर पूर्ण करून प्रवाशांसाठी हा पूल खुला करणं गरजेचं आहे. माटुंगा रेल्वे स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची पायपीट कधी थांबणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. निधी पेडणेकर, लोकमत mumbai, Matunga.